शनिवारी रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे चिंचोली काशीद येथे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतातील उभी पिके वाहून गेली आहेत तर अनेक घरे कोसळली आहेत. शासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सरपंच श्री खंडू काशीद यांनी केली आहे. सलग तिसऱ्यांदा चिंचोली गावात मुसळधार पाऊस पडून अनेक घरे पडली, अनेक घरात पाणी शिरले, बांध आणि बंधारे अक्षरशः फुटून गेले. शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. वाजेवाडी शाळेमध्ये पुराचे पाणी शिरले असून शाळेची ऑल कंपाऊंड भिंत पडली आहे. या अतिवृष्टीमुळे या गावातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. बारा ते पंधरा पाझर तलाव फुटले आहेत. मुख्य रस्त्यांना जोडणारे पूल वाहून गेले आहेत. बांध वाहून गेल्याने शेतांमध्ये पाणीच पाणी झाले आहे. अनेक कांदा चाळींमध्ये पाणी गेले आहे. शेतांमधून पाणी वाहू लागले आहे. सोयाबीन, टोमॅटो, बटाटे, ऊस, गाजर, भाजीपाल्याची सर्वच पिके पाण्यात असल्याने शेतकरी पूर्ण खचला आहे. लोकांच्या घरात पाणी घुसले, कोणाचे धान्य भिजले तर कोणाचे कपडे. सगळ्यांची प्रचंड धावपळ झाली. परंतु त्यानंतर थोड्याच वेळात पाऊस थांबला, जसं की काही झालंच नाही.
ते असे तीन तीन असे हे आणि अं, बंधारे साधारणतः एक चार चार एक बंधारे नाही का, चार बंधारे मातीचे बंधारे.
चार मातीचे बंधारे.
बाकी जास्त
कनेक्टिंग कनेक्टिंग रोडचे बरेच प्रॉब्लेम झाले. चार ठिकाणी जवळपास कनेक्टिंग रोड वाहून गेले आणि अशीच म्हणजे संपर्कच नाही जे वरच्या वस्ती आहे.
पलीकडे खाल्ल्या वस्तीकडे पण
हे डोंगर नाही.
बरोबर आहे आहे आहे
सव्वाशे हेक्टर होता.
हा, आहे.
म्हणजे हा तो जो हा डोंगर आहे पूर्ण आता इथं कोणते कोणते जनावर आहेत?
पूर्ण सोन्यापर्यंत. जनावरे आता सगळीच आहे.
मोर आहे, वाघ आहे, सगळं आहे.
मोर, वाघ, तर कोणाला
बिबट आणि वाघ आहे का?
बिबट्याचा प्रादुर्भाव. नमस्कार. काल दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी चिंचोली मानामध्ये अतिवृष्टी होऊन ढगफुटी सदृश्य पाऊस मोठ्या प्रमाणात झाला. या ढगफुटी सदृश्य झालेल्या पावसामध्ये शेताचं, शिवारामधील तलावांचं, रस्त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. ह्या नुकसान हे कधी न भरून येण्यासारखं नुकसान आहे. जे वाजेवाडीकडे जाणारा जो डांबरी रस्ता आहे हा काल पूर्ण पाण्याखाली होता.
त्याच्याबरोबर जे कृषी विभागाने साधारणतः तीस वर्षापूर्वी बांधलेले माती नाला बांध आहे, ते माती नाला बांध त्याच्यामधले बारा ते पंधरा माती नाला बांध हे फुटलेले आणि शेतामधून पूर्ण पाणी राहिले. मागील साधारणतः शंभर वर्षामध्ये अशा स्वरूपाचं पाऊस यापूर्वी कधीही झालेला ऐकिवात नाही किंवा माहितीमध्ये नाही. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामध्ये पिकांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. आज सकाळपासून माननीय बी डी ओ साहेब, तालुका कृषी अधिकारी, तहसीलदार साहेब तसेच जिल्हा परिषदचे सी ओ माननीय आयुष प्रसाद सर या सर्वांनी चिंचोली गावाबरोबर सतत संपर्कामध्ये राहून गावामध्ये कुठलीही नवीन वित्तहानी होणार नाही या बाजूनी त्यांनी सतत प्रयत्न केलेला आहे. सकाळी माननीय बी डी ओ साहेबांच्या सूचनेनुसार गावामधील शेतकऱ्यांच्या विविध टीम तयार करून एक एक लायझनिंग ऑफिसर देऊन प्रत्येक विभागामध्ये एक टीम जाऊन स्वतंत्र प्रकारचा कृषी विभागाचा माध्यमातून पीक पाण्याची जी पंचनामे आहे ते पंचनामे होतील. जे रस्त्यांचे प्रश्न आहेत, रस्त्यांचे जे नुकसान झाले किंवा जे रस्ते पूर्ण खरवडून गेलेत, हे रस्त्यांचे खरवडून गेलेल्या भागामध्ये बांधकाम विभागातर्फे याचं पंचनामे होतील. त्याचप्रमाणे जे.
पाणी शिरले, त्या शिरले पाणी शिरलेल्या घरांचं नुकसान तर भरून येणार नाही, परंतु त्यांना जी ज्या लोकांची घरकुलं मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर आहे परंतु घरांचं काम होत नाही, तर आपत्ती व्यवस्थापनमधून यशवंत घरकुल असो, रमाई घरकुल असो किंवा शबरी घरकुल असो, या सर्व घरकुलांमधून त्या लोकांना लवकरात लवकर तात्काळ मदत मिळणं आणि त्यांच्या घरकुलाची कामं होणं गरजेचे आहे. याबरोबर आपत्ती व्यवस्थापनमधून जो निधी मिळेल त्याच्यातून रस्त्यांची कामं आणि होतील. मगाशी साधारण माजी आमदार शरददादा सोनवणे आणि सकाळी गुलाबशेठ पारखे, आशाताई बुचके, आमदार साहेब अतुलशे अतुलजी बेनके साहेब या सर्वांच्या माध्यमातून गावाकडं पाहण्याचा आणि मदत करण्याचा शासन स्तरावरती प्रयत्न व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि गाव विविध गावचे सरपंच, बस्तीचे बस्ती, खानापूर, खामगाव, वडज, पारुंडे, खिलारवाडी, वारुळवाडी, Narayangaon, त्याच्यानंतर कुसूर, धामणखेल, ठिकेकरवाडी आणि तालुक्यातील विविध सरपंचांनी जो सकाळपासून इथं प्रत्यक्ष येऊन पाहणी केली, जो आपुलकीच्या आपुलकीने आपली भेट दिली, विचारपूस केली, त्याबद्दल चिंचोली ग्रामस्थांच्या वतीनं मी आपलं आभार मानतो. आणि शासन स्तरावरती लवकरात लवकर आपलीकडून लवकरात लवकर मदत मिळेल आणि पंचनामे लवकरात लवकर मार्गी लागतील अशी विनंती करतो. धन्यवाद.